नमस्कार, माझे नाव त्रिवेणी दत्तात्रय वाघ. मी इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल, कोरेगाव. Spectrum एज्युकेशनने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. मला या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजित समितीचे धन्यवाद देते. माझ्या भाषणाचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. अंधपणाची टाकावी पोती, भविष्य आपुल्या हाती. अंधपणाची टाकावी पोती, भविष्य आपुल्या हाती. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे, चला स्वागता सामोरे. माणसाने विज्ञानाला मिळवले आणि विज्ञानाने माणूस घडवला. विज्ञानाने माणसाला शारीरिक, सामाजिक आणि आत्मिक अशा तीनही शक्ती प्रदान केल्या आहेत. गाण्यासाठी कालिदासासारख्या महाकवींची प्रतिभा कुंठित व्हावी असा अद्भुत चमत्कार विज्ञानाने घडवला आहे. आज पहा, माणूस हजारो मैल अंतरावर चालू असलेले गाणे रेडिओद्वारे ऐकू शकतो. शेकडो मैल अंतरावर चालू असलेले खेळ आपण दूरदर्शनवर पाहू शकतो. एका तासात विमानाने आपण दिल्लीला पोहोचू शकतो. सिंहाची झेप आणि गरुडाची भरारी, सिंहाची झेप आणि गरुडाची भरारी, वाघाची नखे आणि हत्तीचे बळ नसलेला दुर्बल मानव आज केवळ विज्ञानामुळे सर्व प्राण्यांचा सम्राट बनलेला आहे. आपण सकाळी ते रात्री विज्ञान वापरल्याशिवाय जगू शकत नाही, तर दैनंदिन जीवनात आपण विज्ञानाला कोठे शोधायचे? तर विज्ञान आपल्याला शोधायची गरज नाही, कारण विज्ञान हे नेहमीच आपल्या आजूबाजूला असते. तर यातलं जवळचं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण 24 तास वापरणारा मोबाईल जर आपल्यासमोर 1 मिनटं जरी नसेल ना, तरी आपल्याला करमत नाही. यामागचे कारण हेच आहे की ह्यामागेही विज्ञानच आहे. तर आपण जे अन्न खातो ते आपल्या शरीराच्या रासायनिक प्रक्रियेतून जाते, जे आपल्याला संपूर्ण दिवस टिकून ठेवण्याची ऊर्जा देते. हे जीवशास्त्र आहे. एक रेफ्रिजरेटर थंड होण्याने त्यातील उष्णता कमी होते व त्यातील तापमान कमी कमी होत जाते. पेट्रोल, डिझेल यामुळे आपली वाहने, कार, गाडी, मोटर चालू शकते. कधीकधी आपल्याला प्रश्न पडतच असतील की आपण डाव्या हातापेक्षा उजव्या हाताचा जास्त वापर का करतो? तिखट हे तिखटच का लागते? असे का बरं? पेढा खाल्ल्याने आपल्याला चहा गोड लागत नाही का बरं? काय आहे, कशामुळे आहे? तर यामागेही विज्ञानच आहे. विज्ञान प्रणित वस्तूंमुळे मानवी जीवन सुखी बनले आहे. तसेच देवीचा रोग हा इतिहासात जमा झालेला आहे. विज्ञानामुळे माणसाने चंद्रावर पाऊल टाकलेले आहे.
तर विज्ञानाने माणसाला सुरक्षाही दिली. विज्ञानाने जसे माणसाला देव बनवले तसे राक्षसही बनवले. विज्ञानाने केलेल्या सुखसमाधानाच्या समृद्धीनंतरही अनेकांना उपासाने मरताना मरताना दिसत आहेत. तर अनेक जीवांना आपले पशुतुल्य कष्टमय जीवन जगावे लागत आहे. याचे उत्तर विज्ञानाजवळही नाही. पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी लोक नीतीचा राजमार्ग सोडून अनितीचा अडमार्ग का चोखळतात? तर काही जणांना नरकतुल्य अशा झोपडीमध्ये किंवा रेल्वे पुलाखाली आपले जीवन जगावे लागत आहे. या विषमतेला विज्ञानाजवळही उत्तर नाही. परंतु एक ना एक दिवस विज्ञानाला याचे उत्तर मिळणार, कारण विज्ञान हे खूप गतिमान आहे. तर माणूस हा पूर्णपणे विज्ञानाच्या आहारी गेलेला आहे. म्हणजे माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो श्वास घेतो तोही ऑक्सिजनचा, आणि माणूस मेल्यानंतर त्याची माती होते तीही कार्बनची. म्हणजे माणूस विज्ञानाशिवाय जगू शकत नाही. तर आपण बघतो की आपण सकाळी ते रात्री झोपेपर्यंत आपल्या आजूबाजूला नेहमीच विज्ञान असते. तर आपण सकाळी उठल्यानंतर टूथपेस्टचा वापर करतो किंवा अनेक रासायनिक पदार्थांचा वापर करतो. तर यामागेही विज्ञानच आहे. आपण चालतो या मागेही विज्ञान आहे. आपण पळतो या मागेही विज्ञान आहे. आपण जेवतो या मागेही विज्ञान आहे. तुम्ही ऐकताय हेही विज्ञान आहे आणि मी जे बोलते हेही विज्ञानच आहे. तर विज्ञानामुळे माणसाने आपल्या जीवनाची कल्पना केली आहे. विज्ञानामुळे माणसाने निसर्गाशी बंध सोडून अवकाशाकडे झेप घेऊ पाहत आहे. तर 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवडण्यात आला. का बरं? तर डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी 28 फेब्रुवारी त्यांचा शोधनिबंध नेचर या मासिकातून प्रसिद्धीसाठी पाठवला होता. याचा शोध म्हणून रमन इफेक्ट यालाच 1930 या वर्षाचे नोबेल पारितोषिक मिळाले. विज्ञान क्षेत्रातील हे पहिलेच नोबेल पारितोषिक होते. त्याच्या प्रसिद्ध घटनेचा शोध म्हणून 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवडण्यात आला. आणि मी माझ्या शब्दांना इथेच अपुरे करते आणि आयोजित समितीचे पुन्हा एकदा आभार मानते, कारण मला आज इथे बोलण्याची संधी मिळाली. धन्यवाद.